चला तर मंडळी, Suvarna's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. वर्षभर टिकून राहणारं कैरीचं लोणचं अगदी सोप्या आणि घरगुती पद्धतीने कसं करायचं सर्व काही बारीक सारीक टिप्ससह व्हिडिओ तुम्हाला शेअर केलेला आहे. कैरी घेतल्यापासून ते लोणचे भरेपर्यंत सर्व तुम्हाला माहिती या व्हिडिओमधून भेटून जाईल, तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. वर्षभर लोणचं टिकून राहावं यासाठी कैरी घेताना कडक बघून घ्यायची, नरम अजिबात घ्यायची नाही आणि खूप जास्त मोठी घ्यायची नाही, थोडीशी मिडियम आकारामध्ये घ्यायची. कैरी मी इथे 2 किलो घेतलेला आहे. 2 किलो कैरी आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या, स्वच्छ कोरड्या करायच्या. नंतर आपल्याला अडकित्याच्या साहाय्याने अशा प्रकारे कैरीचे बारीक बारीक काप करायचे, खूप जास्त मोठे काप करायचे नाही. त्यानंतर त्यातली जी कोय असते ना बी, ती काढून घ्यायची. कैरीचे काप आहे ना स्वच्छ एखाद्या नॅपकिनने किंवा कोरड्या कॉटनच्या कपड्याने ना पुसून घ्यायचे. कैरीची जी कोय असते ना त्याखाली एक पातळ कागदासारखा आहे ना पार्ट असतो, तर हा बघा मी काढून दाखवला, तो नक्कीच काढा कारण त्यामुळे लोणचं खराब होण्याची शक्यता असते. तर हा प्रत्येक कोयखाली असतो, तर कापल्यानंतर तो सहज निघतो. अशा प्रकारे आपल्याला सर्व कैरीचे कापे ना स्वच्छ कोरडे पुसून घ्यायचे. पाण्यामध्ये काप अजिबात धुवायचे नाही, नाहीतर लोणचं खराब होऊ शकतं. आता मी इथे सर्व काही काप स्वच्छ पुसून घेतले. हे सर्व कैरीचे काप आता एका मोठ्या परातमध्ये काढून घ्यायचे. याला आपल्याला मीठ आणि हळद लावायची आहे. तर इथं मी माझी घरगुती शुद्ध सेलमची हळद पावडर ही 1 चमचा घेते. 1 चमचा हळद पावडर आणि 50 ग्रॅम बारीक मीठ घ्यायचं आहे. खडे मीठ लावलं तरीही चालेल. 2 किलो कैरीसाठी इथे मी पोहे खायचा चमचा असतो ना त्याने मोजून दाखवते तुम्हाला. तर 4 चमचे इथे मी हे बारीक मीठ घेतलेलं आहे, तर तुम्ही 4 चमचे टाका, एकदम बरोबर माप आहे हे. आता सर्व मीठ टाकल्यानंतर हळद आणि मीठ आपल्याला कैरीच्या कापांना लावून घ्यायचं आहे. सर्व बाजूने व्यवस्थित एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. हळद आणि मीठ सर्व कैरीला लागल्यानंतर आता आपल्याला एका कपड्यामध्ये हे बांधून घ्यायचं आहे. कपडा घेताना एकदम पातळ घ्यायचा, साडीचा किंवा एखाद्या ओढणीचा असला तरीही चालेल. पातळ कपड्यामध्ये ना पाणी पटकन निथळून जाईल. तर इथे मी सर्व काप त्यामध्ये बांधून घेतले. घट्ट बांधायचं आहे गाठोडं. आता हे कैरीचं गाठोडं आपल्याला एखाद्या लोखंडी पाईपला टांगून ठेवायचं आहे, नाहीतर मग एखादी चाळण असेल तर चाळणीमध्ये ठेवायचं, चाळणीखाली काहीतरी भांडं ठेवायचं आणि वरून झाकून ठेवायचं. 10 ते 12 तास हे असंच ठेवायचं आहे. त्यानंतर मी आता दुसऱ्या दिवशी हे गाठोडं काढते. त्याखाली ना सर्व काही पाणी आलेलं आहे, कारण कैरीचं जे आंबट पाणी ना ते खाली पडतं. तर हे बघा इतकं पाणी निघालं आहे. आता हे गाठोडं आपण सोडायचं आहे आणि सुती कपड्यावरती ना कैरीच्या कापांना सुकवायचं आहे. पंख्याखालीच आपल्याला कैरीचे काप सुकवायचे आहे, उन्हामध्ये अजिबात ठेवायचे नाही. जवळपास 7 ते 8 तास आपल्याला हे कैरीचे काप आहे ना छान सुकवून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला लोणच्याचा मसाला तयार करायचा आहे. तर इथं मी सर्व काही साहित्य आहे ना मोजून घेतलेलं आहे. 2 किलो कैरीसाठी संपूर्ण साहित्य इथे काढून घेतलं एका प्लेटमध्ये. इथे 50 ग्रॅम बडीशेप घेतली, 3 चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर, 2 चमचे रोजचं वापरण्यात येणारं तिखट घेतलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून टाकू शकता.
15 ते 20 लसणाच्या पाकळ्या सोलून घेतल्या. 1 चमचा मेथी दाणे घेतले. 1 चमचा हिरवे वेलदोडे अंदाजे 15 ते 20, 2 हिरा हिंगचे खडे घेतले वजनी प्रमाणात 20 ग्रॅम. एक मोठा दालचिनीचा तुकडा घेतला इथे, जो आपण थोड्या वेळाने मोडून घेऊ. 1 चमचा मिरे, 1 चमचा लवंग आणि इकडे 100 ग्रॅम बारीक मीठ घ्यायचं. 200 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून टाकू शकता किंवा नाही टाकला तरीही चालेल. 200 ग्रॅम मोहरीची डाळ घेतली. मोहरीची डाळ थोडीशी हलकीशी गरम करून घ्यायची आपल्याला कढईमध्ये. आणि तेल घेताना शेंगदाणा तेल किंवा मोहरीचं तेल घ्या. इथे मी 1 किलो शेंगदाणा तेल घेतलेलं आहे. आता सुरुवातीला आपल्याला शेगडीवरती कढई ठेवायची आहे जाड बुडाची. कढई थोडीशी गरम झाली की त्यामध्ये मोहरीची डाळ हलकीशी थोडीशी गरम करून घ्यायची, खूप जास्त भाजायची नाही. आणि एका ताटामध्ये काढून थंड होऊ द्यायची. त्यानंतर ह्याच कढईमध्ये आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. तर इथं मी वजनी प्रमाणामध्ये 1 किलो तेल घेतलेलं आहे. तुम्ही थोडंसं कमी जास्त करून टाकू शकता. आता सुरुवातीला इथे मी पिवळा हिंग घेतलेला आहे, ज्याला हिरा हिंग म्हणतात, तो आहे ना आपल्याला कुटून घ्यायचा आहे खलबत्त्यामध्ये. खलबत्त्यात थोडासा जाडसर कुटला गेला तरीही चालेल, खूप जास्त पावडरही करायची गरज नाही आहे. तर हे बघा अशा प्रकारे झाल्यानंतर आता आपण एका वाटीमध्ये काढून घेऊ याला आणि त्याच खलबत्त्यामध्ये आपल्याला बाकीचे खडे मसाले पण कुटून घ्यायचे. तर ते सर्व काही घेऊ. तर इथं मी लवंग, मिरे, हिरवे वेलदोडे सर्व काही टाकून घेते. एक एक चमचा घेतलेले आहे मी. एक मोठा दालचिनीचा तुकडा तोही हाताने मोडून घ्यायचा आणि 1 चमचा मेथी दाणे. आता हे सर्व काही चांगलं कुटून घ्यायचं आहे. थोडंसं जाडसर असलं तरीही चालेल, खूप जास्त बारीक पावडर करायची गरजही नाही, अर्धवट केलं तरीही चालेल. आता एका प्लेटमध्ये हा सर्व कुटलेला मसाला काढून घ्यायचा. मिक्सरच्या भांड्यामध्ये बडीशेप आपल्याला अर्धवट फिरवून घ्यायची. तर इथे मी 50 ग्रॅम बडीशेप घेतलेली आहे. मी गरम काही केली नाही कारण ती आपल्याला गरम तेलामध्येच टाकायची आहे. तर तुम्हाला वाटलं तर तुम्ही थोडीशी गरम करून घेऊ शकता. तर हे बघा अशा प्रकारे अर्धवट मी वाटून घेतली, तीही प्लेटमध्ये काढून घेतली. आता इथे सर्व काही मसाला आपला रेडी झालेला आहे. सर्वात शेवटी आपल्याला मोहरीची डाळ पण मिक्सरला अर्धवट फिरवून घ्यायची आहे किंवा मग तुम्ही अर्धी डाळ फिरवून घ्या, अर्धी तशीच टाका. मी संपूर्ण टाकल्यानंतर चालूबंद चालूबंद पोझिशनमध्ये मिक्सरचं भांडं फिरवलं आहे. बस अशाच प्रकारे आपल्याला ही करून घ्यायची, खूप जास्त बारीक करू नका. कैरीच्या कापांना आपल्याला 7 ते 8 तास सुकवायचं आहे. एखादी काप प्रेस करून बघायची हाताने, त्यातून पाणी येत नसेल ना तरच आपल्याला ती वापरायची आहे मसाल्यामध्ये. आता तेल आहे ना इथे मी कडकडीत गरम करून घेतलं, गॅस बंद करून टाकायचा. त्यानंतर सुरुवातीला लसूण टाकायचा. त्यानंतर आपण बारीक कुटलेला हिंग टाकला आहे. हिंग छान तेलामध्ये फुलू द्यायचा. मोहरीची डाळ टाकायची. आता सर्व काही क्रमानुसारच टाका. त्यानंतर यामध्ये आता आपल्याला जो कुटलेला मसाला आहे ना आपण खडे मसाले आणि कुटलेली बडीशेप ती पण टाकायची आहे. गॅस बंदच असला पाहिजे या वेळेला. त्यानंतर लाल तिखट टाकायचं. तर इथं मी 2 चमचे तिखट टाकलेलं आहे आणि 2-3 चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर जी कलरसाठी आणि रंग येण्यासाठी छान असते तर ती टाकली आणि त्यानंतर मीठ टाकलं. आधी आपण 50 ग्रॅम मीठ वापरलं होतं कैरींना, त्यानंतर 100 ग्रॅम मीठ टाकलं. टोटल मी 2 किलो कैरीसाठी 150 ग्रॅम मिठाचा वापर केला आहे. त्यानंतर 200 ग्रॅम गूळ पण टाकला. तेल गरम असतानाच हे सर्व काही पदार्थ आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे. आता हा संपूर्ण मसाला आपल्याला चांगला एकत्र एकजीव करून घ्यायचा आहे. गूळ पूर्णपणे विरघळला गेला पाहिजे आणि खिडकीच्या हवेशीर किंवा पंख्याखाली पूर्णपणे हा मसाला आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. जवळपास 3 तास मी हा मसाला थंड करून घेतला, कोमटसुद्धा राहिला नाही पाहिजे. आणि हे बघा, थंड झाल्यानंतर अशा प्रकारे हा मसाला तयार झाला आहे. मोहरीची डाळ आणि मसाल्यामध्ये ना सर्व काही तेल आहे ना ॲब्झॉर्ब झालेलं आहे, शोषून घेतलेलं आहे. तर आधी खूप तेल दिसत होतं, आता थोडंसं कमी दिसतंय. त्यानंतर एका मोठ्या भांड्यामध्ये किंवा पातेल्यामध्ये आपल्याला कैरीचे काप टाकायचे आणि त्यावरती जो थंड झालेला मसाला आहे ना तो टाकायचा. मसाला थोडासुद्धा कोमट नसला पाहिजे, पूर्णपणे तो गारच असला पाहिजे. आता मसाला आपल्याला सर्व काही कैरींना व्यवस्थित लावून घ्यायचा आहे, म्हणजे कैरी आणि मसाला सर्व एकत्र एकजीव झाला पाहिजे. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आता आपल्याला हे एक दिवस झाकून ठेवायचे आहे. तर यावरती ताटली ठेवलेली आहे मी. रात्रभर हे असंच ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मी आता यावरची ताट काढलेली आहे. तर तुम्ही बघू शकता लोणच्याचं तेल आहे ना सर्व काही वरती आलेलं आहे आणि कैरीचे काप पण थोडेसे खाली बसलेले आहे आणि रंगही खूप भारी आलेला आहे लोणच्याला. तर हे बघू शकता तुम्ही. आता इथे आपल्याला सर्व काही लोणचं आहे ना पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे अगदी असं रसरशीत लोणचं इथे आपलं तयार झालेलं आहे. तुम्हाला बघूनच तोंडाला पाणी सुटलं असेल ना, तर नक्कीच अशा प्रकारे हे लोणचं तुम्ही करून बघा. सर्व काही साहित्य मी प्रमाणानुसार सांगितलेलं आहे, त्याच प्रमाणामध्ये घ्या. तुमचंही लोणचं वर्षभर टिकेल, अजिबातही खराब होणार नाही. आता आपलं हे चटपटीत लोणचं आहे ना इथे तयार झालेलं आहे. पण बरणीत भरण्याआधी ना एका तव्यावरती आपल्याला हिंगाची धुनी करायची आहे. तवा कडकडीत तापून घेतल्यानंतर हिंग टाकायचा, एखादा चमचाभर पावडर टाकली हिंगाची तरीही चालेल. मी हिरा हिंग कुटून टाकला. त्यावरती एखादी काचेची किंवा चिनी मातीची बरणी आपल्याला धरायची आहे. हिंगाची धुनी पूर्ण बरणीला आपल्याला द्यायची आहे, म्हणजे आपलं लोणचं आहे ना खराब होणार नाही. बरणी स्वच्छ धुवून पुसून कोरडी करायची आधी. आणि इथे मी काचेचीच बरणी घेतलेली आहे, तुम्ही चिनी मातीची पण घेऊ शकता. अशा प्रकारे आपलं हे आंबट गोड तिखट चटपटीत रसरशीत हे लोणचं तयार झालेलं आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन रेसिपीसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.